ड्रायव्हिंग करतो, जसं मी तो ड्रायव्हर आहे, मी पण ड्रायव्हर आहे. त्यांनी मला सांगितलं की सगळ्यांची काय ना काहीतरी स्टाईल असते. रजनीकांत कसं तो गॉगल बिगल इकडं असं, म्हणलं तुमची काय? विचार केला, म्हणलं आपण कधी कोणाचं वाईट चिंतलं नाही, सगळ्यांच्या सेवेसाठी आपण आहे. तर मी म्हणलं मग कुठली स्टाईल? मी म्हणलं, तो म्हणला कॉलर ताठ पाहिजे. सुहास, अशीच कॉलर ताठ ठेव, लोकांची सेवा कर, कमी काही पडणार नाही, लोकांचे आशीर्वाद आहे. माझ्या आयुष्यातलं जर बोलण्यासारखं भरपूर आहे. वास येतो जेवणाचं, त्यामुळे सगळे लक्ष तिकडे आहे. असंच हसत खेळत राहावा, एक लक्षात घ्या. फार काय शिकलो नाही, थोडंफार शिकलो जे असं. हे किती आहे? 5. हे किती आहे? 3. 53. तुम्ही जेवढं आरडाओरडा कराल ना, तेवढं तुमचं आरोग्य लाईफ कमी होतं, कारण की त्याच्यामुळं संपूर्ण डायबिटीज हे ते ब्लड प्रेशर हे ते चालू होतं. म्हणून आत्ता त्यांनी चालू केलं लाफिंग क्लब, आणि 1 आणि 3 म्हणजे 13. 13 मसल लागतात अख्ख्या बॉडीमधले हसायला. लोकांनी काय पण म्हणू, बहुतेक यांना वेड लागला, असू दे, पण तब्येत व्यवस्थित ठेवा, चिडाचिडी करू नका. आणि चिडायचं असेल तर माझ्यावर चिडा. जर मी माझ्या कर्तव्यात, मी जर माझ्या जे काय बोललो त्यात कुठं कमी पडलो तर तुमचा अधिकार आहे.
Like, subscribe, click on the bell.